आज आहे आर्यनच्या स्कूलमध्ये annual day आणि आर्यन सकाळ सकाळीच लागला त्याचे कपडे वेअर करायला, कारण की काल आणले त्याने तर घालून सुद्धा बघितले नाही व्यवस्थित होतात की नाही. त्यानंतर तो म्हणाला की सरांनी आम्हाला गॉगलसुद्धा सांगितलेला आहे आणि काल माझा गॉगल आलेला, त्याला म्हटलं लावून बघ तू कसा दिसतो. तो म्हणाला मम्मी हा लेडीजचा आहे, मी अजिबात लावणार नाही, तू तुझा घेऊन घे. तसं तर जायचं त्याला संध्याकाळी होतं, पण त्यांनी कपडे घातले तर आम्ही म्हणालो की आताच फोटो व्हिडिओ वगैरे काढून घेऊ. तो खूप चिडचिड करत होता, त्याला अजिबात आवडत नाही फोटो किंवा व्हिडिओज काढलेले. खूप चिडचिडपणा करून त्यांनी व्हिडिओ काढून घेतले आणि मला ते सुद्धा सांगितलं की तू गेल्या वर्षी माझा खूप मेकअप केला होता, यावर्षी मी असा आहे असाच जाणार. मी त्याला खूप कन्व्हिन्स केलं पण तो ऐकायला तयारच नव्हता, कारण गेल्या वर्षी मी त्याचा खूप मेकअप करून दिला होता, बाकीच्या मुलांनी मेकअप केलेला नव्हता, त्यामुळे त्याला एकट्यालाच विचित्र वाटत होता. म्हणून तो यावर्षी म्हणाला मी अजिबात करणार नाही मेकअप आणि तू जर मेकअप करून देशील तर मी अजिबात डान्सला सुद्धा जाणार नाही, घरीच राहणार.
कर, हे बघ.
फोटोग्राफर आणि खूप चिडलेला चिडचिडा मुलगा.
आजोबा राजस्थान वर अशी सच्चेन
अरे दादा करे हसत असताना
तर तुम्हाला
स्ट्रेट कर ना बोट.
खालचं
आरू कसं रे तू.
आणि हा हात असा मुठ- मुठ्ठी दाबून घे ही मुठ्ठी दाबून.
ते दोरी दोरी आली ना.
इथे माझ्या प्रिय जाऊबाई फोटोग्राफर झाल्यात आणि आरूचे फोटो काढतोय वेगवेगळ्या पोज देऊन, पण तो त्याच्या वेगळ्याच पोज देतोय. त्याच्या मागे लागून शेवटी आम्ही काही फोटो काढले, त्यासोबत एक दोन व्हिडिओ पण काढून घेतले.
इकडे बघ, तसा चष्मा करून इकडे बघ. बस.
<laughs> चार पाच फोटो काय काढले तर त्या चार पाच फोटोमध्येच आरू खूप चिडला. पण आपल्यालाही वाटते ना की आपल्या मुलाने छानसा तयार झालेला आहे तर त्याचे फोटो वगैरे काढूया, म्हणून आम्ही त्याच्या प्रेमाने फोटो काढत होतो.
किचनमध्ये काम करत होती, मला आवाज आला गदीचं दूध, मग मी आली बघायला.
बाहेर येऊन आजीला विचारलं तर आजी म्हणत होत्या की एकावन्न रुपयाचं फक्त एक घोट दूध आहे आणि मी ऐकलेलं होतं की गदीचं दूध हे स्किनसाठी सुद्धा चांगलं असते, म्हणून मी ते एक घोट एकावन्न रुपयाचं आजीकडून दूध घेऊन घेतलं. आणि असं म्हणतात की जे छोटे मुलं असतात त्यांना जर हे दूध दिलं तर ते जास्त आजारी पडत नाही किंवा त्यांना काही रोग होत नाही. आता भरपूर वेळ झाला होता म्हणून मी किचनमध्ये आली आणि लागली स्वयंपाकाला, कारण टायमिंग एवढा झालेला होता आणि एवढा आळससुद्धा येत होता, कारण की हा टायमिंग माझा अजिबात स्वयंपाकाचा नसतो. पटकन भाजीसाठी लसूण काढून घेतला. भाजी बनवून सर्व फॅमिली एकत्र जेवण करायला बसलो. आठ दिवसापासून मी काकाला बोलवलं होतं, जे आमचं रेग्युलेटरचा वायर आहे तो खूप खराब झालेला, त्यामधून वास येतोय आणि सिलेंडरही खूप लिकेज होत आहे. काका आज येतो उद्या करून शेवटी आठ दिवस लावले आणि आज त्यांचा मुहूर्त निघाला. आल्या
खूप खराब झाला ना.
सर्वात आधी त्यांनी हा वायर चेंज करून घेतला. त्यानंतर त्यांच्याकडून आम्ही शेगडीसुद्धा दुरुस्ती करून घेतली, कारण की आमच्या शेगडीचा जे तीन याची शेगडी आहे आणि त्याचा एक जो चुला आहे तो बंद झालेला, तो सुद्धा त्यांच्याकडून दुरुस्ती करून घेतला.
वर बघ माझ्याकडे.
तू साला भोळा दिखता है लेकिन है एकदम होशियार हो।
बघता बघता दुपार झाली आणि आर्यनचा जायचा वेळसुद्धा झाला. तो म्हणाला मम्मी असं कर, थोडा वेळ आहे ना तर माझ्या पॅन्टवर थोडी शिलाई मारून घे, कारण की जो स्कूलमधून जो ड्रेस आणलाय ना रेंटने तो थोडासा उसवलेला आहे. म्हणून मी माझ्या हातातली सर्व कामं बाजूला सोडून पहिला मुलाचं काम करून घेतलं. थोडासा टक त्याला लावायचा होता तो लावून घेतला.
आता तो गेला मित्रांसोबत बाहेर खेळायला. त्या आधी तो म्हणाला की मम्मी माझ्यासाठी एक शर्ट आणि पॅन्ट काढून ठेव बाजूला. सांगायला तर मुलाचा annual day आहे, पण तरी जाऊ घरी नाही. म्हणाला मी संध्याकाळी लवकर जमलं तर लवकर येईल. आता ड्युटीच तशी आहे, आपणही काही म्हणू शकत नाही. पोलीसची ड्युटी म्हटल्यानंतर ते ड्युटी तर करावंच लागते. आरू एवढा मोठा झाला, अजूनही त्याला आमच्या हातानेच कपडे काढून द्यावे लागतात. इथे मी त्याचे कपडे बेडवर काढून ठेवले. तसे तर आम्ही पायदान हातानेच धुत असतो, पण आज एवढे गोळा झाले होते म्हणून सर्व मशीनमध्ये धुवायला टाकले.
मॉइश्चरायझर लावून देते ना फक्त.
काहीच नाही.
अरे काही लावून देत नाही ना क्रीम वगैरे, फक्त मॉइश्चरायझर लावून जाणं बाळा, पूर्ण ड्राय स्किन झाली आहे ना.
अरे नाही ना.
बघ इकडे असं जाणार आहे annual day मध्ये. खूप सुंदर दिसत आहेस तू.
हम्म.
थोडीशी बीबी क्रीम लावून देते ना.
अरे मी नाही लावत बरं यार.
आता लगभग पाच वाजत आले होते. आर्यनला जायचं होतं त्याच्या स्कूलमध्ये तयार होऊन. तर आर्यन असा तयार झालाय स्कूलमध्ये जायला. आर्यनचं स्कूलसुद्धा दोन मिनिटाच्या अंतरावर आहे, त्यामुळे आर्यन सायकल घेऊन त्याच्या स्कूलमध्ये निघाला.
बाय.
त्याला बाय केल्यानंतर सर्वात आधी आम्ही सासूनांनी चहा घेतला, बिट्टूची तयारी केली. मी पण माझ्या तयारीला सुरुवात करून घेतली. माझ्याकडे एकही छान ड्रेस दिसत नव्हता, त्यामुळे जाऊचा ड्रेस घेतला घालायला. मी पण एकदम साधीवादीच तयारी केली होती. जो माझा स्किन केअर रुटीन असतो तोच. त्यात मध्ये मध्ये बिट्टूची लुडबुड, मम्मी कधी तयारी करणार आणि कधी दादाचा डान्स बघायला आम्ही जाणार. मी तर सुरुवात केली होती माझ्या तयारीची, वाट बघत होती जाऊची, कारण की साडेसहा वाजत आले होते, अजून जाऊ त्यांच्या ड्युटीवरून आलेल्या नव्हत्या. मी त्यांना फोनसुद्धा केला पण त्यांचा फोन लागला नाही. बाहेर थंडी असल्यामुळे मी पूर्ण हाताला माझ्या बॉडी लोशन लावून घेतलं, कारण की खूप ड्राय होतात हातपायसुद्धा.
आता माझी तयारी कंप्लीट झाली आहे. आता मीनू ड्युटीवरून घरी आली आहे. नाही मी ते मी
तुला माझे कपडे कोणी घालायला सांगितले? तुला माझे कपडे कोणी घालायला सांगितले?
मी
तू नाही, माझे कपडे मी सांगितले का घाल म्हणून?
मी सांगितलं ना मला. <laughs> मी किती फोन लावला तुला, तुझा फोन नाही लागला. हो
असं कसं होऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही.
असं होऊ शकत नाही, असं झालंय. आणि मी तुला फोन लावला होता, तुझा फोन लागला नाही.
चालत चालत आम्ही सासूना जाणार आता आरूच्या स्कूलमध्ये आणि तिला तयारीला थोडा वेळ लागेल म्हणून तिला म्हटलं तू स्कूटीवर ये. तसा तर प्रोग्राम आम्ही जाण्याआधी सुरू झाला होता. पहिला तर सुरुवात छोट्या छोट्या मुलांच्याच डान्सपासून झाली. छोटे छोटे मुलं खूप छान डान्स करत होते. सर्वांचं लक्ष होतं डान्सकडे आणि बिट्टू अजिबात डान्सकडे लक्ष देत नव्हती. आम्ही आल्यानंतर दहा मिनिटांनं मीनूसुद्धा आली.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती.
मस्त छान छान मुलांनी डान्स केले.
पानावर पाहिले चित्र गौतमाचे पिंपळाच्या.
डान्स तर बघण्यात जरा इंटरेस्ट नाही, पण मग बसल्या बसल्याच बिट्टूला भूक लागली होती, मग तिच्यासाठी बाहेरून थोडंसं काहीतरी खायला आणलं.
में होते हैं राजपूतों की वीरता और रजवाड़ों की शान.
So please welcome the boys of sixth standard on stage to spread the color Of Rajasthan.
मग सुरू झाला आमच्या आरुदादाचा डान्स. आम्ही एका हाताने शूटिंग पण घेत होतो आणि एका हाताने मी त्याचा डान्स पण बघत होती. आणि मिनूला मी पुढे पाठवलं होतं, कारण की आम्ही खूप मागे बसलेलो होतो, त्यामुळे आर्यनचा डान्स लांबूनही दिसत नव्हता. ती पुढे होती आणि मी मागे. छान डान्स केला आर्यनने पण, उभं राहून खाली बसून झोपून मस्त स्टेप होत्या त्यांच्या. त्यानंतर कांताराचं गाणं लागलं. हे कांताराचं गाणं ऐकल्यानंतरच ना अंगावर काटे उभे राहतात, कारण त्या म्युझिकमध्ये काय आहे काय माहिती असली जादू की ते ऐकल्याबरोबर आपल्या अंगावर काटे उभे राहतात. एका पाठोपाठ एका पाठोपाठ परफॉर्मन्स सुरूच होते. आर्यनचाही एक डान्स अजून बाकी होता, पण मला घरी जायचं होतं. नऊ वाजत आले होते, तर सासूबाईला मिनूला म्हटलं तुम्ही दोघी थांबा, मी आणि बिट्टू जाते. स्कूलच्या बाहेर आल्याबरोबर आम्हाला पॉपकॉर्नची गाडी दिसली, मग ते घेतल्याशिवाय बिट्टू निघाली नाही तिथून.
तर घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. त्या दोघींना म्हटलं तुम्ही बघा, आम्ही दोघी जातो घरी. ही कोणाची गाडी आहे? हा नो मम्मी नाही येते ना गाडीवर मग चलो.
मसाला भाजून माझी भाजी सुद्धा होत नाही तोपर्यंत मीनू आणि सासूबाई घरी सुद्धा आल्या. इकडून तिकडून मसाला परतून पटकन भाजीला फोडणी दिली. त्यानंतर सर्वजण आम्ही हॉलमध्ये बसून पहिला तर आरूचे व्हिडिओ बघितले. त्यानंतर अंकल आले होते, अंकल पण म्हणाले की दाखवा कसा काय डान्स केला. त्यानंतर सर्वांनी जेवण करून घेतले. आजचा ब्लॉग इथे संपला. आवडला असेल तर लाईक फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉग.